नमस्कार मित्रांनो, Techno Atharwa या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. मित्रांनो, माझ्या लाडक्या बहिणीची वेबसाईट सुरळीतपणे सुरू झालेली आहे आणि आता या वेबसाईटवर नेमकं आपल्या फॉर्मचे स्टेटस कसे चेक करायचं, त्याचबरोबर जर आपण फॉर्म भरलेला असेल आणि तो अर्धवट असेल, तो फॉर्म ड्राफ्टमध्ये असेल तर तो एडिट कसा करायचा, त्याचबरोबर नवीन फॉर्म भरण्यासाठी नेमकं काय करायचं, तर या सगळ्या गोष्टीची माहिती या व्हिडिओमध्ये देण्यात आलेली आहे. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा, तरच आपल्याला आपल्या फॉर्मचं स्टेटस चेक करता येणार आहे. त्याचबरोबर ड्राफ्ट असलेला फॉर्म एडिट सुद्धा करता येणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. त्याचबरोबर जे बेल आयकॉन आहे त्याला सुद्धा क्लिक करा, म्हणजे आपल्या चॅनलवर येणारे जे काही नवीन व्हिडिओज आहेत तर त्याची माहिती तात्काळ आपणास मिळून जाईल. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि जाऊया त्या वेबसाईटवर. तर मित्रांनो, हे पोर्टल सुरू झालेलं आहे. आता आपल्याला आपला नवीन फॉर्म भरता येईल. त्याचबरोबर जो फॉर्म आपण भरलेला आहे आणि ड्राफ्टमध्ये सेव्ह आहे तर तो परत एडिट करता येईल. त्यानंतर आपल्याला आपला फॉर्म भरलेल्याचं जे काही स्टेटस आहे तर ते स्टेटस सुद्धा या ठिकाणी पाहता येईल. त्यामुळे आता वेबसाईट सुरळीत सुरू झालेली आहे. ठिकाणी बघूया आपण की आपल्या फॉर्मचं स्टेटस काय आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी हे जे अर्जदार लॉग इन आहे तर त्याला क्लिक करूया आपण. त्याला क्लिक केल्यानंतर या ठिकाणी आपला मोबाईल नंबर आणि पासवर्ड टाकायचा आहे आणि कॅप्चा टाकून या ठिकाणी लॉग इनचा ऑप्शन आहे याला क्लिक करायचं आहे. आणि बघा, लगेच या ठिकाणी आपल्याला आपण लॉग इन मध्ये झालेल्याचा मेसेज पण या ठिकाणी हा दिसून येईल. त्यानंतर मित्रांनो, या ठिकाणी आता आपल्याला हे जे वेगवेगळे ऑप्शन देण्यात आलेले आहे यामध्ये ॲप्लिकेशन्स ऑफ मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण नवीन अप्लाय करण्यासाठी याला क्लिक करा, किंवा जर आपण ऑलरेडी केलेलं आहे ॲप्लिकेशन आणि आपला फॉर्म ड्राफ्टमध्ये आहे तर ॲप्लिकेशन मेड अर्लियर तर याला क्लिक करा, म्हणजे आपल्या ॲप्लिकेशनची सद्यस्थिती किंवा काय आहे तर ते कळून येईल. त्यानंतर प्रोफाईलमध्ये जर चेंजेस करायचे असेल तर याला क्लिक करा. त्यानंतर स्कीम इन्फॉर्मेशन आणि लॉग आउट. तर आता मित्रांनो, आपण या ठिकाणी आपल्याला स्टेटस चेक करायचा आहे तर याला आपण क्लिक करूया ॲप्लिकेशन मेड अर्लियरला, आणि आपल्याला या ठिकाणी बघा दिसून येईल की स्टेटस या ठिकाणी आता पेंडिंग आहे. आणि नुकताच आपण या ठिकाणी फॉर्म भरलेला होता. या अगोदर या ठिकाणी एडिटचा ऑप्शन पण देण्यात आलेलं होतं. या ड्राफ्टला एडिट करून आपण हा फॉर्म भरलेला आहे आणि डॉक्युमेंट्स अपलोड केलेली आहे. त्यामुळे आता वेबसाईट सुरळीत चालू आहे. आता आपल्याला हा नवीन फॉर्म भरता येईल. त्यानंतर जो जुना फॉर्म आहे तर तो भरलेल्या फॉर्मचा स्टेटस पाहता येईल आणि जो फॉर्म आपण ड्राफ्टमध्ये सेव्ह करून ठेवलेला होता त्याला सुद्धा आपल्याला एडिट करता येईल, डॉक्युमेंट अपलोड करता येईल आणि फॉर्म सबमिट करता येईल. तर मित्रांनो, अशा प्रकारे या सगळ्या गोष्टी आपल्याला सध्या तरी करता येत आहे या वेबसाईटवर. त्यामुळे लगेच फॉर्म भरा आणि या योजनेचा फायदा घ्या. तर मित्रांनो, एवढंच होतं या व्हिडिओमध्ये. जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.